महाराष्ट्र अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी राबवण्यात आलेल्या धोरणाअंतर्गत रत्नागिरी पोलिसांच्या कारवाईदरम्यान दहा ग्रॅम ब्राऊन हेरोईन आणि तीन किलो गांजा सदृश्य पदार्थ जप्त करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच माननीय पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्र अम्ली पदार्थ मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसाचे जे धोरण आहे त्या धोरणाअंतर्गत एकतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत रत्नागिरी पोलिसांनी अंमली पदार्थ विरुद्ध आपला एक कारवाई केलेल्या आहेत या कारवायांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने कालच दहा ग्रॅम ब्राऊन हेरोईन या प्रकारातला एक पदार्थ पकडून आरोपीला अटक केलेली आहे त्याचबरोबर खेड पोलीस स्टेशनमध्ये एकतीस तारीख ते तीन तारखेपर्यंत ता या महिन्याच्या तीन कारवाया करून तीन किलोग्राम तीन किलो दोनशे अठ्ठावीस ग्रॅम एवढा गांजा सदृश पदार्थ जप्त केलेला आहे किंमत अंदाजे स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केलेल्या ब्राऊन हेरॉईनमध्ये त्याची किंमत अंदाजे सदुसष्ट हजार पाचशे रुपये आहे आणि जो गांजा खेड पोलीस स्टेशन अंतर्गत जप्त केला के गेलेला आहे त्याची कि किंमत टोटल शेहेचाळीस हजार एकशे अकरा रुपये आणि टोटल जे मुद्देमाल आम्ही सीज केलेला आहे खेड पोलीस स्टेशन अंतर्गत या तिन्ही कारवायांमध्ये तो आहे दोन लाख छत्तीस हजार सातशे अकरा यामध्ये सर्व आरोपी अटक करण्यात आलेले आहे एक आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलेला आहे त्याचबरोबर तीन आरोपी या तीन गुन्ह्यांमध्ये खेड पोलीस स्टेशन अंतर्गत अटक करण्यात आलेले आहेत टोटल चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत नक्कीच जे तडीपारच्या कारवाया आम्ही प्रस्तावित केलेल्या आहेत यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये तीन आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं त्याचबरोबर सन दोन हजार पंचवीसमध्ये पाच आरोपींना एन डी पी एस कायद्याखाली गुन्हे दाखल असल्यामुळे पाच आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं त्याचबरोबर बारा आरोपी आहेत एन डी पी एस कायद्याअंतर्गत ज्यांना तडा तडी ज्यांचा तडीपारीचा प्रस्ताव जे वेगवेगळ्या स्तरावर तो दा आ, सुरू आहे आणि लवकरच त्यावर कारवाई नंतर ब्राऊन हेरोईनचा जो माल होता प्राथमिकदृष्ट्या मुंबई इथून येत होता आणि हा गांजा जो आम्ही जप्त केलेला आहे त्याबद्दल पुढील माहिती घेऊन आम्ही तपास करत आहोत